आज जरा सुट्टीत गोळ झाला म्हणून गोळी फाकड्या एकटाच गाडा घेऊन वर गेला. तर चला पहिल्यापासून पाहूया. आज चाललोय वडगाव कांदळीला फायनल आणि सेमी फायनल पाहायला. मस्त एसीची हवा खात. मग काय, घाटात गेल्यानंतर आढावा घ्यायला लागतो. तसंच आम्ही इरीचा आढावा घ्यायला आलो. इरीत पाणी किती, आळ्या का पाहिलं तर पोरं बैल मागं पळत्यात का बैल पोरं मागं पळत्यात काहीच कळाना. तेवढ्यात बैल आली, बैल उतरून घेतली. म्हणलं चला लवकर लवकर घ्या. आणि आज नेमका शेटणीच बैल धरला होता म्हणून आज काय विषयच नव्हता. मग काय बैल नेली तळात. तशी आज बरीच बैल होती, वाडग्या, शंभू, बकासूर आणि गुळी. तळात आल्या आल्या ब्रेक फेल ताना शेट दिसले आणि त्याच्यासोबत बाजी पण होता फाय जी स्पीडवाला. मग काय त्यांना बी घेतला. तेवढ्यात लगेच पप्पू शेठ कामटेचा बकासूर आणि पड्याल पिंट्या पण दिसला. तेवढ्यात गोल्डन मॅन संतोष मामा मांडेकर पण आपल्यासमोर आले. अलाउन्सिंगसाठी तिन्ही हिंद केसरी अलाउन्सर नेहमीप्रमाणे सज्जच होते. तेवढ्यात गवारी आणि कावडे जुगलबंदीची आरोळी झाली आणि बैल चिंगाट पळत सुटली आणि त्याच्या मागं पोरं सुद्धा चिंगाट सुटली आणि बारी झाली अकरा छत्तीस. नंतर लगेच आपला गोळी फाकड्या झोपला, पण सुट्टीचा जरा गोळ झाल्यामुळे गोळी एकटाच गाडा घेऊन वर गेला. मग काय ऋषाने आणला गाडा ओढत. मग म्हणलं चला पहिले वाडग्याला झोपून घेऊ. मग वाडग्याला तळात न्याला. तळात वाडग्याला नेल्यानंतर निक्या बिक्या घातल्या. शेजारी पाहिलं तर देवमन फाकड्या होता. आता वाडग्यान कबीऱ्या झुपाई घेतली आणि तेवढ्यात सुट्टी झाली. सुट्टी झाली आणि बैल चिंगाट पळत सुटली. चिंगाट पळत सुटल्यानंतर आळ्यात गेल्यावर कबीऱ्या सुटून मोकळा झाला आणि आम्ही उलटा गाडा घेऊन बैलांकडे गेलो. मग म्हणलं आता बैलांकडे गेलोय म्हणल्यावर जरा गडीभर बसायचं पाहिजे. मग बैल बघितली आपली, जरा गडीभर बसलो, बैलांना पाणी बिणी केलं, पोरं बैल घेऊन गेली आणि आम्ही निघालो घाटाकडं. आ गँग कशी गँग तुफान. घाटातून कडनी खाली जाताना पाहिलं तर घाट एकदम स्टेडियमवानी दिसत होता आणि नियोजन बी लय जक्कास होतं. मग खाली गेलो, बैलांपाशी जरा थांबलो. म्हणलं आता बैल झोपायच्यात. तेवढ्यात देवेंद्र शेठ देवकर बैलगाडा संघटना भोसरी यांचा बिजली फाकड्या पण दिसला. मग त्याला घेतला. तेवढ्यात सुट्टी झाली आणि बैल चंगाट पळत सुटली आणि आम्ही सुद्धा त्यांच्या मागं चंगाट पळत सुटलो. बारी लांब गेल्यामुळं म्हणलं आता आपण काय फायनलला राहत नाही. मग काय निघाव घरी. बैलांकर आल्यावर कळलं की कबीर अजून गावलाच नव्हता. मग काय सकाळी आलतो इशीच्या हवा खात, म्हणलं आता निसर्गाच्या हवा खात खात आपलं टेम्पोतच निघाव. मग काय आपल्या बावड्या संग निघालो घरी. आता पोरं सकाळ धरून बाईला मागं पळत होती म्हणून मोकार दमली होती. म्हणलं चार चार वडापाव खावा, मग जरा पोटात भर पडन. तेवढ्यात सोन्या म्हणतोय मला एखादा वडा द्या. आणि याचं काय चाललंय?
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती? ये।
मग काय पोटात भर टाकून निघालो आपलं घरी. आपल्या स्कूटीला किक आणली आणि चाललो मित्रांनो घरी. धन्यवाद.